Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा दिवसानंतर आपण पुन्हा एक आता लाईव्ह प्लॉटवरती व्हिडिओ घेत आहोत आणि व्हिडिओचा जो पर्पज आहे तो आले पिकावरती जो करपा आलेला आहे त्या करप्याविषयी आपण थोडंसं या व्हिडिओतून बोलणार आहोत. प्रामुख्याने किती प्रकारचे करपे असतात आणि त्यावरती आपण कुठल्या प्रकारच्या औषधांचा स्प्रे घ्यायला पाहिजे जेणेकरून आपल्याला आपल्या पानांची क्वालिटी जी आहे ती चांगल्या प्रकारे राहील. शेतकरी मित्रांनो, हा माझा स्वतःचा प्लॉट आहे आणि विषय असा आहे की आपण याच्यात आत्ताच ते 2 ते 4 दिवसापूर्वी फवारणी घेतलेली होती आणि त्यानंतर आपण जे आपले जे जुने पानं आहे त्या पानावरती काही शेतकऱ्यांचे बरेचसे पानं करपलेले आहे, तर त्या शेतकऱ्यांसाठी आपण हा व्हिडिओ हा बनवतात. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघत असाल तर मी तुम्हाला एक आता लाईव्ह दाखवतो. तर पानं जर अशा पद्धतीचं जर झालेलं असेल तर हे बघा, तर हा बुरशीचा प्रादुर्भाव आहे आणि ही जी बुरशी आहे ही बुरशी फायलोस्टिक्टा नावाची बुरशी आहे. आणि या बुरशीमुळं काय होतं शेतकरी मित्रांनो की तुम्ही जर याला सूर्याच्या दिशेकडं पकडलं तर असे गोल गोल भोसके आणि एक अंडाकारासारखे दिसतात तुम्हाला. आणि तो जो पान आहे तो पानावरती एकदम कंप्लीट असा पिवळसर पडतात. आपल्याला असं वाटतं न्यूट्रिशनची डिफिशियन्सी आहे की इतर कुठल्या गोष्टीची डिफिशियन्सी आहे, तर आपल्याला असं जाणून येतं आणि त्यानंतर आपण वेगळाच त्याच्यावरती उपाय करायला सुरू करतो. तर शेतकरी मित्रांनो, ही जी फायलोस्टिक्टा नावाची बुरशी आहे हिच्यावरती आपण एक आंतरप्रवाही फंगीसाईडचा वापर करून आपण हिच्यावरती कंट्रोल मिळवू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, एक माझ्या हातात आणखीन एक पान आहे आणि ते पान त्या पानावरती जर बघितलं तर अशा पद्धतीचे करपा आहे. तर याला आपण जे आहे तर कोचिन नावाची जी बुरशी आहे तर त्या बुरशीचा याच्यावरती प्रादुर्भाव झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही फायलोसिस्टा आणि कोचिन याच्यावरती वेगवेगळे फंगीसाईड घ्यायची गरज आहे का? तर नाही, तर आपण यावरती एकच फंगीसाईड घेऊ शकतो. तर जे मेटारायझिम नाव आपलं मेटाराम नावाचं जे कॅब्रोटॉपचं एक फंगीसाईड बाजारपेठेमध्ये आहे तर ते आपण 20 लिटर पंपाला 40 ग्रॅमपर्यंत त्याचा वापर करू शकतो. अन्यथा जे बायरचं नेटिओ आहे त्याचाही आपण 20 लिटर पंपाला 10 ग्रॅम याप्रमाणे वापर करून आपण त्याचा फवारणीसाठी वापर करू शकतो. आणि त्यामध्ये जर आणखीन जर ठरलं तर ब्ल्यू कॉपर ह्या फंगीसाईडचा सुद्धा आपण याच्यावरती वापर हा करू शकतो. प्रमाण जे आहे शेतकरी मित्रांनो, कंपनीच्या क्लेमनुसार प्रमाण आहे. काही फंगीसाईडचे 40 ग्रॅम घ्यावं लागतं तर काही फंगीसाईड हे 20 ग्रॅम आपलं 10 ग्रॅम प्रमाणे घ्यावं लागतं, कारण की मॉलिक्यूल आहे कमी जास्त प्रमाणामध्ये. नेटिव्हचं जे हाय मॉलिक्यूल आहे, त्यानंतर ॲमिस्ट्रोटॉपसारखं फंगीसाईड आपण सुद्धा घेऊ शकतो. फवारणी घेत असताना त्यामध्ये स्टिकरचा वापर हा जरूर करावा, जेणेकरून आपलं जे घेतलेलं औषध आहे ते पाण्याच्या साहाय्याने किंवा आपलं पानाला चिटकून व्यवस्थित ते पूर्ण पिकाला लागेल आणि त्याचं औषध आपलं हे पाणी आलं तर वाया जाणार नाही आणि त्यामुळे आपला रिझल्ट हा चांगला मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.